पुण्यातील वर्दळीच्या सदाशिव पेठ भागात एका भरधाव कारनं का MPSCची तयारी करणाऱ्या काही विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिलेली आहे. या धडकेमध्ये जवळपास 12 विद्यार्थी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आता मी त्याच ठिकाणी आहे, पुण्यातील सदाशिव पेठेत आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी जे नाथसाही अमृततुल्य आहे, या ठिकाणी काही विद्यार्थी जे आहेत चहा पिण्यासाठी थांबलेले होते आणि त्याचवेळी भरधाव वेगात आलेल्या एका कारनं थेटपणे विद्यार्थ्यांना धडक दिली आणि या धडकेमध्ये काही विद्यार्थी जखमी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळते. खरं तर अशी जी प्राथमिक माहिती मिळते की या कारमधली जो कार चालक होता आणि त्याबरोबर असणारा एक सहकारी हे मद्य धुंद अवस्थेमध्ये होते आणि त्यांनी मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवल्याची एक प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याशीच आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. खरं तर या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी आहेत. दादा, नेमकं काय घडलं होतं? तुम्ही होतात का
तो मी नाही, त्यालाच विचारा, तो इकडे होता.
इथं? तुम्ही होतात का?
मी होतो, बाजूला होतो, मला जास्त आयडिया नाही.
नेमकं काय तुम्ही ज्यावेळेस पाहिलं तेव्हा नेमकं काय घडलेलं होतं?
10-12 लोकांना मार लागला होता. त्यातले 1-2 जण मेजर जखमी होते. काही MPSCची मुलं होती, काही फार्मामधली मुलं होती. आणि नंतर मग पोलीस आले आणि गाडी पोलीस स्टेशनला नेली. 10-12 लोकांना लागले.
याच्यामध्ये किती मुलं होते, किती मुली होती?
मुली 2 होत्या आणि मुलं एक 10-12.
मुली दोन होत्या,
आणि हा जो कार चालक होता, ह्या कारमध्ये किती जण होते?
दोन जण होते.
म्हणजे कसं नॉर्मल अवस्थेमध्ये होते की त्यांनी मद्यप्राशन केलं असं काही वाटत?
पेलेले होते ते दोघं. आणि त्याला म्हणजे जसं ठोकलं तसं एकाला बाहेर काढलं त्यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला हाणातानाच पोलीस स्टेशनला घेऊन गेले चौकीला आणि मग पुन्हा गाडी वगैरे मागून घेऊन गेले.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठं होतात आणि नेमकं कसं घडलं?
आम्ही इथं साईडला थांबलो होतो, जस्ट चहा घेऊन साईडला थांबलो होतो आम्ही, तर तितक्यात ही सगळं झालं.
यामध्ये किती जणांना लागलेलं आहे आणि कुठं दुखापत झाली?
मेजरली सगळ्यांनाच लागलेला आहे, पर एकाला मेजर ही झालंय कारण की त्याचा पाय पूर्ण मोडलेला आहे, फ्रॅक्चर येतो. आता काही जण आपल्या मोडक हॉस्पिटलला ऍडमिट आहेत, काही संचितीला आहेत आणि बाकी सगळ्यांना असं नॉर्मल लागलेलं आहे.
खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर भरधाव वेगामध्ये कार आली आणि त्यांनी याच ठिकाणी काही 12 ते 15 विद्यार्थी जे आहे चहा पित होते आणि चहा पित असताना या भरधाव कारनं या विद्यार्थ्यांना धडक दिली. यामध्ये जवळपास अनेक विद्यार्थी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. जर आपण या ठिकाणी स्टूल पाहिला, त्या कारच्या धडकेमध्ये या स्टूल सुद्धा तुटल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं. या ठिकाणी खाली जर पाहिलं तर या ठिकाणी काही काचेचे ग्लास, चहा पितानाचे जे ग्लास होते ते ग्लास सुद्धा खाली पडल्याचं पाहायला मिळतात. काही गाडीच्या काचा सुद्धा फुटल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे चहाचे कप आहेत, हे कप सुद्धा या ठिकाणी खाली पडून फुटल्याचं पाहायला मिळतं. यावरून आपण अंदाज लावू शकतो की ही जी धडक होती कारची, किती जोरदार ही धडक ही कारने दिल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी भरणी आहे, त्या भरणीचं वरचे जे झाकण आहे ते झाकण सुद्धा पडलेलं आहे. खरं तर याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर श्री नाथसाई अमृततुल्य हे जे पुण्यातल्या सदाशिव पेठ या ठिकाणी जे स्थळ आहे त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. खरं तर आपण पाहतो की पुण्यातील सदाशिव पेठ हा अत्यंत वर्दळीचा भाग आहे. या ठिकाणी राज्यभरातून एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत तयारी करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी भरधाव वेगामध्ये कार चालवल्यामुळं या ठिकाणी जे आहे ते विद्यार्थी एकंदरीत जखमी झाल्याचं पाहायला मिळते. खरं तर हा अत्यंत अरुंद असा रस्ता आहे आणि या अरुंद अशा रस्त्यामध्ये भरधाव वेगामध्ये कार चालवल्यामुळे विद्यार्थी, मुलं असतील किंवा मुली, या ठिकाणी चहा पित होते, ते जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती पुण्यातील संचेती रुग्णालय असेल त्याचबरोबर मोडक हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती आता उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. आणि ज्यावेळेस त्या कार चालकांनी धडक दिली त्यावेळेस त्या कार चालकाला काही जणांनी जे आहेत ते ताब्यात घेतलं, पकडलं आणि इथल्या जवळच असणाऱ्या पेरुगेट पोलीस चौकीमध्ये त्याला पोलीस आहेत ते घेऊन गेल्याचं सुद्धा एकंदरीत पाहायला मिळते. आता पाहतो या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा झालेली आहे. येथे काही जे प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्यांच्याशी आपण आणखी संवाद साधण्याचा जो आहे तो प्रयत्न करणार आहोत. दादा, तुम्ही होतात का यावेळेस? तुम्ही होतात ज्यावेळेस ही घटना घडली? बरं, हा दादा, नेमकं काय घडलं होतं ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही होतात?
हा, मी होतो. माझं नाव संदीप पवार आहे. मी समोर उभा होतो. ती गाडी इकडनं अशी आली आणि इथनं डायरेक्ट तो घुसला आतमध्ये. आणि मग मी समोर आलो. आम्ही सगळं लोकांनी ती गाडी ओढून बाहेर काढली आणि वडल्यानंतर गाडीचा हँडब्रेक आणि गिअर आणि चावी काढून नेली होती. तर एकाला पकडला, पब्लिकने इथं मारहाण केली, डायरेक्ट चौकीत नेला. त्यानंतर मी चावी मला भेटली गाडीची आणि चावी घेऊन मी चौकीमध्ये नेला डायरेक्ट. ती गाडीचा मालक होता माझ्याबरोबर. मग ती गाडी पोलीस चौकीत, पेरुगेट पोलीस चौकीला देऊन टाकली गाडी.
दादा, काय घडलं होतं? तुम्ही होतास का?
आम्ही इथेच होतो. आम्ही सगळे, आमचं घर आतमध्ये, आम्ही राहायलाच इथे आहोत. आम्ही इथे बाहेर उभे होतो. गाडी तिकडनं आली, त्याचं काय कंट्रोल झाली नाही का त्याला काय गाडी हे झाली नाही.
साधारणतः स्पीड असा किती स्पीड होता, किती वेगात?
नाही, तो जेव्हा वळाला तेव्हा स्पीड कमी होतं, पण जेव्हा तो एकदम व्हायबल झाला असेल किंवा काय, पण तो एकदम जोरात आला आणि तो डायरेक्ट
10 तास. मुळात म्हणजे त्याला गाडी चालवता येत नव्हती, तो ड्रायव्हर नव्हता. अचानक एखादा नाही का नवीन नवीन शिकाऊ व्यक्ती गाडीवर बसतो, सीसीटीव्ही फुटेज मध्ये पूर्णपणे की त्यांनी गाडीने इथनं टर्न मारल्यानंतर पुढं जो ऍक्सिलेटर द्यायचा तो डायरेक्ट जोरात दिलेला आहे, त्यामुळे त्याचा कंट्रोल सुटला आणि त्यांनी सामान्य नागरिकांना उडवलं.
त्याला हेच माहिती होतं की ब्रेक कुठला, ऍक्सिलेटर कुठला.
त्याच्यामध्ये
त्याने ब्रेक दाबायच्या जागेवर ऍक्सिलेटर दाबलं जोरात, त्यामुळे एवढ्या स्पीडने गाडी इकडे आली. एक सेकंद स्पीडने गाडी इकडे आली.
साधारणतः किती जण याच्यामध्ये जखमी झालेले आहेत तुम्ही पाहिलं?
12 जण.
12 जण जखमी झालेले आहेत. त्यातल्या 9 जणांना आम्ही इथे योगेश हॉस्पिटल म्हणून आहे, मोडक हॉस्पिटल, तिथे ऍडमिट केले आणि 3 जणांना संचेती हॉस्पिटलला गेले.
आता ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही ह्या कारमधल्या चालकाला वगैरे कशा पद्धतीने पोलिसांच्या स्वाधीन केलं?
नाही, तो घटना घडल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जखमींकडे बघत होतो. काही लोकांनी त्याला बाहेर काढला गाडीतनं, त्याला गाडीतनं उतरता येत नव्हतं, काढला त्याला गाडीतनं आणि त्याला चौकीला घेऊन गेले.
तो काय मद्यधुंद अवस्थेमध्ये होता कसं?
हो, मद्यपान केलेलं आहे त्याने.
हो, मद्यपान केलेलं होतं त्यांनी.
त्याच्याबरोबर अजून एक जण होता, त्यालाही पोलिसांनी अटक केली.
ड्रिंक करत होता तो. मोस्टली तो ड्रिंक केलेला होता त्या कॉर्नरला आल्यावरती. आणि हे म्हटले तसे त्यांनी अचानक एक्सलेटर दिलेलं आणि ते अचानक झाले की त्याला कंट्रोल नाही झाली गाडी, तरी ठोकलं त्यांनी.
मुळात म्हणजे त्याला गाडीच येत नसेल, कारण की सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे ना, माझ्याकडे आहे ते सीसीटीव्ही फुटेज, ते पोलिसांना दिले, त्यांनी दुसरे कुणाला द्यायला नाही लावलं.
येत नसावी गाडी.
त्याच्यात क्लिअर कट आहे की तो इकडनं टर्न त्यांनी हळू मारलाय, टर्न मारल्यानंतर जी सरळ गाडी न्यायची तर त्यांनी डायरेक्ट ऍक्सिलेटर पाय दिला आणि डायरेक्ट उडवले.
इकडे आले, इकडे आले.
म्हणजे जिथं ब्रेक दाबायचा किंवा ऍक्सिलेटर स्लो करायचं क्लच, ते ऑपरेटिंगच त्याला जमलं नाही. जे एखादा नवीन असेल ना शिकाऊ, ज्याला गाडीतलं माहित नाही, त्यांनी 24 आहे,
साधारणतः त्याचं वय वगैरे किती होतं? काही नाव वगैरे काही कळलं?
नाव नाही, सोलापूरचा आहे राहणारा भाऊ.
गाडी पण MH 13 गाडी, MH 13 गाडी नंबर आहे, फोटो बिटो सगळं आहे.
गाडीचा फोटो पण आहे माझ्याकडे, नंबर पण आहे. नाही, माझ्याकडे नंबर पण आहे, गाडीचा फोटो पण आहे.
खरं तर आपण बघतोय की पुण्यातला हा जो अत्यंत वर्दळीचा भाग आहे, सदाशिव पेठ हा भाग जो आहे, या ठिकाणी राज्यभरातून एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यासासाठी येत असतात. आणि याच ठिकाणी जर पाहिलं, जसं आता प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं होतं की तो सुरुवातीला कमी स्पीडने आला, त्यानंतर त्याचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि अत्यंत भरधाव वेगामध्ये ही कार आली. आणि याच ठिकाणी जर पाहिलं तर हे जे हॉटेल आहे श्री नाथ साई अमृततुल्य, या ठिकाणी खाली काही एमपीएससीची तयारी करणारे विद्यार्थी त्यांच्या मित्रांसोबत चहा पीत बसलेले होते आणि त्याच वेळेस या कारने त्यांना जोरदार धडक दिली आणि या धडकेमध्ये हे जवळपास 12 विद्यार्थी जे आहेत ते जखमी झाल्याचं इथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्यावरती पुण्यातल्या संचेती रुग्णालय असेल किंवा मोडक हॉस्पिटलमध्ये सध्या जे आहेत ते उपचार सुरू आहेत असं सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर हा जो कार चालक होता त्या कार चालकाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. खरं तर प्राथमिक प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या कार चालकांनी मद्यप्राशन केल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगताना सुद्धा एकंदरीत पाहायला मिळतात. अत्यंत गंभीर अशी घटना घडलेली आहे. आपण पाहतोय हा जो स्टूल आहे हा पूर्णपणे तुटलेला आहे, हा कारच्या धडकेमध्ये तुटलेला आहे. खाली ग्लास सुद्धा, चहाचे ग्लास सुद्धा दिसत आहेत, ते सुद्धा खाली पडून फुटल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी भरणीचे जे वरचं झाकण आहे ते सुद्धा या ठिकाणी जे आहे पडल्याचं पाहायला मिळतं. कारण हा अत्यंत पुण्यातल्या वर्दळीचा भाग आहे. जवळ पाहिलं तर भावे हायस्कूल सुद्धा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची ये जा असते आणि अत्यंत अरुंद रस्ता असताना अशा पद्धतीने वाहन चालून कुठेतरी विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ऐरणीवर आल्याचा सुद्धा पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने आता पोलीस जो आहे पुढील तातडीची कारवाई या बाबतीमध्ये करतील. परंतु जर आता जर पाहिलं तर याच ठिकाणी, ज्या ठिकाणी मी आता उभा आहे त्याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आता या जखमींवरती जे आहे सध्या उपचार सुरू आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण.
जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.